हॅलो, हाय, सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये.
इथं तुम्हाला मी एक रेसिपी शेअर करत आहे. माझीच आहे बरं का, मी नवीनच बनवलेली आहे, पण चवीला फार उत्तम आहे, म्हणजे चवदार लागते. भाजीला काही नसल्यास आणि काहीतरी वेगळी भाजी काही खाऊ वाटल्यास ही रेसिपी बनवायला हरकत नाही. मी दोन कांदे कापून घेतले, एक टमाटर कापून घेतलं आहे, थोडीशी कोथिंबीर कापून घेतली आहे आणि शेंगदाणे भाजून तव्यावर थोडंसं कूट करून घेतलेलं आहे, त्याच्यावरच टाकून दिलेलं आहे. आणि इथे बघा माझ्या हातातून मोबाईल थोडंसं हे झालेलं आहे, म्हणजे काळोख पडलेला आहे. इथे कढईमध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे एक माप, त्याच्यामध्येच मी जिरे, मोहरी आणि कढीपत्ताचं फोडणी देणार आहे. चांगलं तेल गरम झालं की त्याच्यामध्ये जिरे मोहरी टाकून घ्यायची आहेत आणि कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. माझ्याकडे हिंग नाही आहे, हिंग असल्यास हिंग टाकू शकता तुम्ही. आणि जे कट करून ठेवलेलं आहे कांदा, टमाटर, कोथिंबीर आणि शेंगदाण्याचं कूट, त्याच्यावर आपल्याला लाल मिरची पावडर आणि किंचित असं गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. आणि त्याच्यावर जी फोडणी तयार केलेली आहे आपण जिरे, मोहरी आणि कढीपत्त्याची, ती फोडणी टाकायची आहे आणि मस्तपैकी कालवून घ्यायचं आहे. ते कालवून झाल्यानंतर वरून चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि आपल्याकडे लिंबू असेल तर लिंबू पिळून घ्यायचं. ज्याला आंबट आवडत असेल तर त्यांनी आंबट ऑप्शनला आहे, ज्याला आंबट आवडत असेल तर त्यांनी लिंबू पिळू शकता, ज्याला नाही आवडत तर त्यांनी तसंच खाल्लं तरी खूप छान लागतं चवीला. मला आंबट आवडतं थोडंसं, म्हणून थोडंसं लिंबू पिळलेलं आहे. आणि जर तुमच्याकडे कैरी असेल तर कैरीसुद्धा टाकू शकता तुम्ही बरं का, छोटे छोटे पीसेस करून थोडंसं खूप छान लागतं चवीला. उन्हाळ्यात मस्त आहे आणि कांदा थंड असतो शरीराला, त्याच्यामुळे उन्हाळ्यात कांद्याचा अशा प्रकारे पण चटण्या बनवता येऊ शकतात. आणि कांद्याची वेगळी पण चटणी बनवतात आमच्या इकडे, कांदा कट करून थोडीशी चण्याची डाळ वगैरे टाकून. इथे बघा मी किचनवर आवरून घेतलेला आहे आणि दुकानावर जाऊन आले होते.
तुला खाऊ करते तयार हा? तू आता उठली ना पिलू?
तर इथे मी थोडंसं मुलांसाठी म्हणलं, मुलं उठली होती झोपेतून, तर त्यांच्यासाठी पॉपकॉर्न करावं म्हणून मी थोडंसं चमच्यावर तेल टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मीठ वगैरे सर्व टाकून घेणार आहे.
ताई, मम्मम खाती का गो? मम्मम खाती का गो? थांब, देते देते दादू देते.
इथं चिव काय करते माहिती आहे का, आपण ज्या नावाने हाक मारतो ना स्वामीला, त्याच नावाने मग ती हाक मारायला बघते. म्हणून मग म्हणलं आपणच दादा म्हणलं तर ती पण दादा म्हणेल, म्हणून मग त्याला दादा दादाच म्हणतो आम्ही सगळे. आणि आई स्वामी, शिवांश, दादा, आई काही म्हणते, पण मी आता थोडंसं चिमणीसाठी दादा दादा म्हणायला लागली, नाहीतर स्वामी नाहीतर शिवांशच म्हणायची मी पूर्वी.
देते ना चिऊ शो सोनू.
पण आता चिऊसाठी दादा दादा म्हणावं लागतं, ती तशीच म्हणत म्हणत सुटते. आता ती शेजारच्या मुलांची जी नावं घेते. मी शेजारच्या मुलांना नावाने हाक मारते तर ती शेजारच्या मुलांची जी नावं घेते. तिला मी कितीतरी वेळा म्हणले नाही का तसं म्हणू नको म्हणून, तरी ती ऐकत नाही.
ए थांब, हा आहे त्याच्यात. घरभर पसरले पॉपकॉर्न झाली बारिश, बरसात हो गई, बरसात बरसात पॉपकॉर्न की. देऊ दादा? पॉपकॉर्न झाले रेडी. पॉपकॉर्न पॉपकॉर्न खाते ना? मन बरं पॉपकॉर्न पॉपकॉर्न खाते. धर, खा मग. हा हाय, थांबा थोडस. चल तिथं खुर्चीवर चल, बाहेर खुर्चीवर. चलो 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 चलो, खुर्ची पे बाहर चलो. दूध दूध बारीक करते, दूध दूध जाईल. रेडीमेड खवा आणलेला आहे, पण खूप महाग आहे ताई. 80-90 रुपये पावशेर, 90 रुपये पावशेर खवा, खूपच महाग आहे. याची आपल्याला एक डिश बनवायची आहे, तुम्हाला मी नंतर शेअर करेन. काय सोनू माझ काय तुम्हाला बोलायला यायला झालं सगळं. मम्मी आई ओ बाबू, काय स्वामी? बोला स्वामी, बोला की ओ राजे, बोला की. विकतचे चिप्स आणले कच्चे, त्याला मीठ नाही, चव पण नाही. पैसे वेस्ट गेले असेच माझे. 80 का 90 रुपयाला आहे हे पॉकेट. I think 200 ग्रामचं होतं काही. वेस्ट गेले पैसे असंच.